संशयित चोर म्हणून ताब्यात घेतलेल्या 5 तरुणांना रत्नागिरी ग्रामीण पोलिसांनी बेदम मारहाण केल्याचा आरोप होतोय. बोटात टाचण्या टोचत तसंच कपडे काढून शॉक दिल्याचा दावा पीडित तरुणांनी केलाय. या प्रकरणी आता चौकशीचे आदेश देण्यात आलेत. नेमकं काय झालं होतं बघूया.
बोटात टाचण्या टोचल्या, गुप्तांगाला शॉक दिला, तळव्यांवर दांडक्यानं मारहाण केली. रत्नागिरीतल्या ग्रामीण रुग्णालयात उपचार घेणारे हे तरुण पोलिसांच्या लेखी संशयित चोर आहेत, पण या पोरांनी पोलिसांवर केलेले आरोप गंभीर आहेत.
पहिला मित्रांना मारत होते, भरपूर मारत होते. नंतर आम्हाला बोलवलं नाही, आमचं नाव नंबर घेतला नाही, फोन वगैरे काढून घेतला नाही. ते मार मार मारला नाही. ते बोलले तुमच्याकडे बॅग होती, बॅग होती. आम्ही सर बोललो नाही, बॅग नाही आमच्याकडे, आम्ही खरं बोलतोय, घरी फोन लावा. काहीच नाही करत होते, फक्त मारत होते. एक गेला तर दुसरा येत होता, दुसरा गेला तर तिसरा येत होता. नुसते थोड्या वेळात टाचते बोलतो, एक एक तुम्हाला स्टाईल दाखवतो. टेबलावरती हात ठेवला नाही, नख खाली केला नाही, नखामध्ये टाचणी घुसवला नाही. जो नंतर शॉक पण मारला नाही हातावर.
आणि माझा दुसरा भाव आहे अनिकेत म्हणून, त्याला डिसेंट्रीचा प्रॉब्लेम आहे, तरी त्याच्या पोटात लाता बिता मारून पाणी पण देत नव्हते.
सोमवारी रात्री 1 वाजण्याच्या सुमारास हे तरुण ट्रिपल सीट आपल्या घरी परतत होते. याचवेळी रात्रीच्या गस्तीच्या पथकानं त्यांना हटकलं आणि थेट पोलीस स्थानकात नेलं आणि इथे रात्री 1:30 वाजल्यापासून पहाटे 5 वाजेपर्यंत त्यांना मारहाण करण्यात आली असा दावा या तरुणांनी केला आहे.
नाही, पायाने असे रुंद करून मारलं, टाचण्या आतमध्ये पायाला लावल्या. माझ्या मुलग्याची किती हालत बेकार आहे. तर पाणी पाणी करे ते पाणी नाही पाजलं. मारा तुमची दिवाळी इथेच. हे काय पोलिसांचं बोलणं आलं काय? आणि जास्त कमी झालं तर असं कोण करणार, हे होणार होते सस्पेंड करून?
आणि शिकाऊ डॉक्टरचे नाही आता तू
आणि त्यांना परत काय सांगतायत माहित आहे? मारा रे, तुम्हाला पण शिकलं पाहिजे ना, तुम्हाला पण सराव पाहिजे, मारा तुम्ही.
शिकलं पाहिजे ना सराव. हे काय ते गुंडे होते मारायला?
हा, हे गुंडे आहेत काय? म्हणजे तुम्ही दुसऱ्या पोलिसांना पण सांगताय मारा म्हणून.
आणि एक लेडीज होती, तिला पाझर नाही फुटलं, हे माझं म्हणायचं आहे.
ती पण बाई मारते आणि हसते दात काढून. काय बाई आहे की कोण आहे?
तिला पाझर नाही का फुटलं?
पागल आहे. पोलीस मध्ये भरती झाली ना, पोलीस कशासाठी ठेवले?
आई ना, आई बाईचाही जीव.
संरक्षणासाठी ठेवलंय ना, की असं बिनधडक मारायचं.
या तिन्ही मुलांकडे फोन होते, त्यामुळे किमान त्या फोनद्वारे त्यांची ओळख पटवण्याची गरज होती.
मम्मी फोन करत होती ना, तरी मी बोललो माझ्या मम्मीचा फोन आहे, तरी फोन कट केला नाही त्यांनी, मुद्दामून फोन कट केला नाही. घरातल्यांना बोलवलं म्हटलं तरी पण ते बोलवणार पण आता नाही. आणि मग 5 वाजता सोडलं नाही आम्हाला. आणि ते पण गाड्या बिड्या पैसे बिशे काढून आणि चालत पाठवले घरीपर्यंत.
मी फोन करत होते ना, मग तुम्ही एका फोनने आईला तरी कळवायला पाहिजे घरी ही मुलं तुमचीच आहे की नाही हे कळवलं पाहिजे होतं, पण त्याने ते चुकीचं केलं. मी फोन केला, त्याने स्विच ऑफ करून ठेवला फोन, फोन सुद्धा उचलला नाही. म्हणजे आम्हाला कळेल आमची मुलं कुठे आहेत कुठे नाही. एखादी आई बेजबाबदार असती तर तिनं फोन नाही केला नसतं, येईल माझा मुलगा रात्री सकाळी 5 वाजल्यापासून आम्ही फेऱ्या मारतोय.
गेले काही दिवस रत्नागिरी शहरामध्ये मोठ्या प्रमाणात चोऱ्या होत आहेत. ज्या भागांमध्ये या चोऱ्या होत आहेत त्याच भागांमध्ये ही मुलं आम्हाला आढळून आली, यामुळेच आम्ही त्यांना ताब्यात घेतलं. याचबरोबर त्यांच्याकडे जी टू व्हीलर होती ती ही संशयास्पद होती असा ग्रामीण पोलिसांनी दावा केला आहे. मात्र ज्या पद्धतीनं मुलांनी आपल्याला पोलिसांनी ग्रामीण पोलीस ठाण्याच्या आवारामध्ये मारहाण करण्यात आल्याचा दावा केला आहे, तशी कोणतीही मारहाण या मुलांना झाली नाही असा दावा रत्नागिरीच्या ग्रामीण पोलीस स्थानकाच्या निरीक्षकांनी केला आहे.
त्या मुलाला आता विचारल्यानंतर सांगत होता की चोर वगैरे सगळं म्हणायला लागलेत ते. मग आम्ही कष्ट करून केलं त्याचं काय? चोर चोर असतो ना तर आम्ही केवढे बंगले उठवलेले असते. असं रस्त्यावर उन्हात तान्हात कष्ट करत बसले नसतो. आम्ही भाजी विकते.
काही संशयास्पद आढळलं तरी पोलिसांना सतर्क राहावं लागतं हे खरंय, पण म्हणून ताब्यात असलेल्यांची पार्श्वभूमी जाणून न घेता अमानुष मारहाण हा उपाय नाहीये. त्यामुळे या पोरांना अर्धमेलं केलेल्या पोलिसांवर वरिष्ठ काय कारवाई करणार हेच पाहायचं आहे. सचिन देसाई, ABP माझा, रत्नागिरी.